नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाकडे एक निकाल देण्यात आलेला होता. त्या निकालामुळे ज्या आंबेडकरवादी लोकांच्या म्हणजेच एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांवरती आरक्षणावरती गद्दा येणार होती, त्यामुळे सर्वच ठिकाणी या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे ज्या आता आंबेडकरवादी मोठ्या प्रमाणात एकवटले, त्यामुळे त्यांनी ज्या उद्या म्हणजेच एकवीस ऑगस्टला संपूर्ण भारत बंद देश बंदचा हाक दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण भारत देश उद्या बंद राहणार आहे असं बोललं जात आहे. त्यासोबत तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टामध्ये निकाल देत असताना त्यांनी असं देखील म्हटलं होतं, या अगोदर ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला आहे त्यांना आरक्षण द्यायला नको, त्यासोबत एस सी एस टी कॅटेगरीच्या लोकांच्या आरक्षणाला क्रिमिनल लागू करण्यात यावा असं देखील त्यांच्याकडनं मागणी करण्यात आली होती. आणि त्यासोबत ज्या या अगोदर ज्यांनी आरक्षण घेतलं त्यांना आरक्षणाचा लाभ नको असं देखील सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. त्यामुळे या गोष्टीकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. आणि त्यासोबत हे जे येणारं आरक्षण होते आर्थिक निकषावरती आरक्षण देण्यात यावं, त्यासोबत राज्य या आरक्षणामध्ये ए बी सी डी सारखे गट पाडू शकतं अशा जाचक अटी किंवा असे जाचक नियम जे आहेत सुप्रीम कोर्टाने लावले होते. त्यानंतर संपूर्ण आंबेडकरवादी जय भीमवादी लोक जे आहेत मोठ्या प्रमाणात संतापले आणि त्यांनी रस्त्यावर उतरण्याचा निर्धार केला. आणि गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी सरकार असेल किंवा त्यासोबत सुप्रीम कोर्ट असेल यांना आपला फैसला मागे घेण्यासाठी टाईम दिला होता, तरी देखील इथल्या सरकारला व सुप्रीम कोर्टाला कुठली जाग आली नाही. त्यामुळे आता संतापलेल्या सर्वच आंबेडकरवादी लोकांनी निर्णय घेतला आहे येत्या एकवीस ऑगस्टला म्हणजेच उद्या जे आहे संपूर्ण भारत बंद ठेवायचा आणि त्यासाठी जे आहे थेट करोडो आंबेडकरवादी व त्यासोबत भीमसैनिक रस्त्यावरती उतरणार आहे आणि त्या उद्या जे आहे संपूर्ण भारत देश बंद केला जाणार आहे असं सांगण्यात येत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा आणि या भारत बंदला तुमची साथ आहे की नाही हे देखील कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि या आरक्षणामध्ये जे आहे भीम आर्मी असेल, त्याचसोबत बाळासाहेब आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष असेल, त्यासोबत मायावतीचा बसपा हा पक्ष असेल आणि अशा अनेक पक्षांनी देखील साथ दिलेली आहे. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.